नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमचं सगळ्यांच्या माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता पावसाची सुरुवात झालेलीच असा, चांगल्या प्रकारे पाऊस लागान जातात. हल्ली 2 दिवस झाले मुसळधार पाऊस लागतो संध्याकाळच्या दरम्यान. तर शेतकरी माणूस ह्यो नेहमी पावसाचीच वाट बघित असता, कधी एकदा मे महिन्यात पाऊस पडता आणि पेरूक गावता, जेणेकरून पावसाळी तर वो बेगीन येऊक सुरुवात जातली हा. तर आमच्याकडे पण मांगराकडे पायऱ्यात कालच पाऊस लागान गेलो असा आणि 2 कोपरे असत ते पंकजाचा भात असा त्या पेरलेला असा. चला तर बघून घेऊया, मी तुमका दाखवते भात पेरलेला असा. आता ट्रॅक्टर वगैरे धरून पेरलेला. आता जास्त करून सगळ्यांचे ट्रॅक्टरच झाले. जे पहिल्यांदा जसे म्हशी वगैरे धरून म्हशींनी नांगर वगैरे धरून जसं करीता आता खडे तरी कमी जाता. एकाच दुसऱ्याचे जर असले तर असतात, तर आमचं तर ट्रॅक्टरच असा. तर मित्रांनो जाऊया आता, मी पायऱ्यात इले मांगराकडे आणि पाटकडे ढोरा चरतात. तर ढोरा चरा ती सरावाने मी तुमका वापले दाखवते पेरलेले असतात ते. आणि आता जास्त करून कोकणात सगळ्यांनी शेतीची सुरुवात केलेली असतात तर वगैरे पेरूची. चला तर जाऊया. पाऊस 2 दिवस लागान गेलो आपण, सगळं वातावरण एकदम मस्तच झाला हिरव्यागार. आणि पाऊस पडल्यानंतरचा काय जा निसर्गाचा जो दृश्य असता ता बघूक मस्तच असता, म्हणजे मस्तच वाटतं एकदम. पाऊस पडल्यानंतर कसं वातावरणच पूर्ण चेंज जाता, त्याच्यामुळे मस्त वाटतं. लाईट पण काल गेली, लाईट वगैरे नव्हती. तर मी सकाळच्या टायमिंगला भाकरी वगैरे खाऊन इसर आता मांगराकडे येईल. ह्यो ट्रॅक्टर असा. आणि खालच्या साईडचे ते 2 वापले पेरलेले असतात. तर त्याच्यात पंकजाचा जो भात असा ता पेरलेला असा. आमच्या पंकज, रत्नागिरी, अमानी, सुवर्ण वगैरे अशा प्रकारचे भाता जास्त करून अशा प्रकारचे भात असतात पेरला जाता. तर बघू शकता तुम्ही, हे 2 वापले असतात पेरलेले असतात ते, म्हणजे फोडून घेऊन त्याच्यात भात पेरलेला हा. आता एका 10 ते 15 दिवसानंतर लगेच तरव येतला. दोनच पेरलं आज, मग हे संध्याकाळच्या टायमिंगला पेरले जातले. दुपारी कसं खूप ऊन लागता, कडाक्याचा ऊन लागता आणि नंतर संध्याकाळी भरभरान गाजता वगैरे आणि पाऊस पडता. हे बाजूचे 2 आपले पेरलेले असतात.
आणि मी तुमका गुटो दाखयते. आमच्यार एक तिसर वस्तू आसा, ताका गुटो म्हणतात. तो नांगरल्यानंतर तो भातावर असं म्हणजे नांगरल्यानंतर भात वगैरे पेरल्यानंतर गुटो फिरवचो असता वापलेंवर. आणि जास्त करून जेव्हा आपण तरवा लावच्या टायमिंगला जेव्हा सगळा चिखल करतो, म्हणजे पाऊस असता बरोबर, तर चिखल आता जेव्हा आता रोप पाण्यात बुडवचं असतं त्याच्या आधी पण गुटो फिरवून सगळी जागा प्लेन केली जाता. तर अशा प्रकारचा ह्या एक साधन असा, तेका आमच्यार गुटो असं म्हणतात. तर बघू शकता तुम्ही कसं तयार केलेला आता. ह्याच्यावर काहीतरी जड वजन ठेवून ह्यो असो सगळीकडे वापलेसून फिरवलं जाता आणि ती जमीन लेवलमध्ये होता. इसर व्हाय तर माणूस बसाक पण शकता. ह्या धरूक असा आमचो इसर दगड ठेवलेलो असा. अशा प्रकारचो गुट्टो असता. आणि मागेच मी एक व्लॉग बनवलेला आहे. पावसामुळे सध्या इतकी गरमी चालू आहे ना की बघू शकते, म्हणजे पूर्णपणे तोंडावर सगळो घाम असा. खूपच गरमी जाता दुपारपर्यंत आणि संध्याकाळी इतक्या काळोख जाता 3 ते 2 पासनच. आणि खूप इतको पाऊस लागता ना, सबन आजूबाजूसून पाणी व्हावक चालू जाता, लाईटी काय जातात गाजता का. तर जाऊन दे, तो विषय बाजूकच रवा दे. तर तुम्ही सगळ्यांनी बघला असताला. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की कसा पेरतात आणि ट्रॅक्टर वगैरे कसा धरतात, तर मी सविस्तर दाखवेन. कारण की ह्या कधी पेरल्यान, लवकर सकाळीच पेरल्यान, त्याच्यामुळे माका माहीत नाही. आणि तुमका सगळ्यांका माहीत असतला आमचो जुनो वाडो जो होतो तो हिसर होतो. तो त्या दिवशी पाडल्यानी, कोसळल्यानी आमच्या आजोबांनी, तुमका माहीत असतलाच. आणि हे जे वापले तुमका सगळे काळे दिसतात. तर मागच्या व्हिडिओमध्येच मी एक ब्लॉग माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे की आम्ही कवळा ह्याच्यात जाळतो आणि प्रत्येक वापलेमध्ये तरवो पेरूच्या आधी कवळाही जाळूची लागतात, शान वगैरे टाकूचा लागता, त्याच्यानंतरच तरवो चांगलो येता. तुम्ही बघू शकता हे वापलेक आम्ही आग घातलेली असा कवळा वगैरे टाकून. आणि असा करूकच आहे तरच तरवो चांगलो येतलो. आता तो जो तरवो असा तेका एक 10-15 दिवस लागतलेच. तर बघूयाच आपण आता. हड्या असं म्हणल्यावर तरवो बिरवो काढूक तर मांगराकडे येऊकच वया. तर आजचो व्लॉग इतकोच. आता आपण भेटा एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोण नवीन असतात तर त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा. आणि बाय बाय, टेक केअर. आता उद्या भेटाया आपण.